नमस्कार, आज आपण बघणार आहोत petrol chainsaw आणि इलेक्ट्रिक chainsaw. आपल्या भारतामध्ये chainsaw हे वेगवेगळ्या कामासाठी वापरले जातात. अगदी धाब्यावर सुद्धा जेव्हा मोठी लाकडं येतात ती कटिंगला म्हणा किंवा इतर ठिकाणी इंडस्ट्रियल जे मोठे मोठे फाउंड्रीज असतात त्या ठिकाणी सुद्धा हे वापरलं जातं. बऱ्याच ठिकाणी म्हणजे अगदी आपल्या शेवटच्या कार्यक्रमापर्यंत सर्व ठिकाणी आपण लाकूड हे वापरतो. लाकडाचं प्रोडक्शन पण इंडियात तेवढंच आहे आणि तेवढंच त्याच्यानंतर आता हे chainsaw आल्यामुळं त्याचा व्यापारसुद्धा वाढलेला आहे. तर याच्यामध्ये आपल्याकडे हे petrol chainsaw आहेत, हे 2 स्ट्रोक आहेत, 4 स्ट्रोक आहेत, असे वेगवेगळ्या कंपनी आहेत. स्टारफ्लेक्स आहे, KPT आहे, ideal आहे, अशा वेगवेगळ्या ज्या ब्रँडेड कंपन्या आहेत म्हणजे ओपेल कंपनी आणि त्याला लागणारे चेन्स आहेत, त्या चेनला धार करण्यासाठी ही मशीन्स पण आहेत आपल्याकडं. म्हणजे नुसतं मशीन विकणे हा उद्देश नसून त्याला लागणारे स्पेअर पार्ट्स, त्याला लागणारे ॲक्सेसरीज आपण सगळे इथे अवेलेबल केले. अगदी साधं तुम्ही इथं बघितलं तर ऑइलसुद्धा आपल्याकडं आपण ठेवलेलं आहे. हे जर ऑइल वापरलं तर चेनचं कटिंग फास्ट होतं आहे, चेनची धार लवकर जात नाही आणि लाँग लाईफ मिळते, म्हणजे चेन ताणत नाही. तर ह्या सर्व प्रकारचे हे ऑइल्स आपण वापरली तर हे मशीन फर्स्ट क्लास चालतं आहे. ह्याला लागणारी चेन्स आहेत ह्या सर्व ठेवलेल्या आहेत. त्याला लागणारी चेनला धार करायची ग्राइंडिंग व्हील्स आहेत, वेगवेगळ्या प्रकारच्या चेन आहेत, त्यामध्ये स्टारकूट आहे, फॅड आहे, ideal आहे, काय 100 प्रकार आहेत, ऑरेगॉन आहे, तुम्ही म्हणाल ती चेन आपल्याकडे अवेलेबल आहे. त्यानंतर त्याला लागणारे पाटे हे क्लिफ कंपनीचे आहेत, अल्ट्रा टच आहे, वेगवेगळ्या प्रकारचे अगदी ब्रँडेडपासून रेग्युलरपर्यंत सगळं आपण ठेवलेलं आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे सर्व्हिस. सर्व्हिससाठी सर्व स्पेअर पार्ट्स आहे बघा, स्पेअर पार्ट्स दाखवले आहे, हे सगळे स्पेअर पार्ट्स हे आपण अवेलेबल केलेले आहेत. याच्यामध्ये छोटे मोठे आहेत, अगदी स्पार्कप्लगपासून वेगवेगळ्या प्रकारचे ॲलन कीज वगैरे सगळे आपण अवेलेबल ठेवलेले आहेत आणि ह्या सगळ्याचं मेंटेनन्स पण आपल्या इथं होतं आहे. तर असे हे chainsaw ची पूर्ण रेंज सुशितोमध्ये अवेलेबल आहे. या रेंजमध्ये सर्व व्हरायटीज आहेत, इलेक्ट्रिकपासून पेट्रोलपर्यंत, आणि आता नवीन बॅटरी सिरीज पण आलेली आहे. अशा सर्व सिरीजमध्ये आपल्याकडं chainsaw अवेलेबल आहेत. एक वेळ या, बघा, तुमच्या कामाला सुटेबल असं कुठलं मशीन असेल ते अवश्य चूज करा आणि सुशितोमध्ये घेऊन जावा, नक्कीच तुमचा फायदा होईल.